नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या अद्भुत आणि रहस्यमय प्रवासात, जिथे आपण जाणून घेणार आहोत शिवाच्या साठ पौराणिक रूपांचे कार्य आणि गुणधर्म. शिव, ज्याला देवाचा देव महादेव म्हटले जाते, त्यांच्या या विविध रूपांमधून आपल्याला सृष्टीचे रहस्य आणि तत्त्वज्ञान जाणून घेण्याची संधी मिळते. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये शिवाच्या काही रूपांचे कथासह सविस्तर वर्णन जाणून घेणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आपल्याला शिवाची रूपे कोणती होती याची माहिती असणे आवश्यक असल्याने हा व्हिडिओ केलेला आहे. चला तर मग आपण आजच्या या अद्वितीय प्रवासाला सुरुवात करूया. शिवाचे सर्वात प्रसिद्ध रूप म्हणजे महादेव. संपूर्ण ब्रह्मांडांचे संचालन करणे ह्या रूपाचे कार्य आहे आणि सर्वश्रेष्ठ परमेश्वर हा या रूपाचा गुणधर्म आहे. दुसरं रूप आहे ते नटराज. सृष्टीचा निर्माण आणि संहार हे कार्य आणि नृत्यकला, ब्रह्मांडीय नृत्य हा या रूपाचा गुणधर्म आहे. तिसरं रूप भैरव. दुष्टांचा नाश, न्यायाची स्थापना हे कार्य आणि उग्र रूप रक्षण करते हा या रूपाचा गुणधर्म. अर्धनारीश्वर या रूपामध्ये शिव आणि स्त्री तत्वाचा संगम हे या रूपाचे कार्य आहेत, तर एकात्मता, शक्ती आणि शिवाचे मिलन हा या रूपाचा गुणधर्म आहे. पशुपतीनाथ प्राण्यांचा संरक्षण हे कार्य, तर करुणा सर्व प्राण्यांचा स्वामी हा या रूपाचा गुणधर्म. लिंगम या रूपामध्ये शिवाच्या निराकार रूपाची पूजा होते हे या रूपाचे कार्य आहे आणि शुद्धता, ब्रह्मांडाचा मूळ तत्व हा या रूपाचा गुणधर्म आहे. कालभैरव काळाचा नियंत्रण किंवा विनाश हे या रूपाचे कार्य आहे, तर रौद्र रूप आणि काळांवर नियंत्रण हा या रूपाचा गुणधर्म होय. दक्षिणामूर्ती या रूपामध्ये असताना शिव ज्ञानाचा प्रसार आणि साधकांना मार्गदर्शक करण्याचे कार्य करतात, तर गुरु आणि ज्ञानाचा स्रोत हा यांचा गुणधर्म होय. विरूपाक्ष यामध्ये त्रिनेत्र धारण करणारा, जगाचे पालन पोषण करणारा हे यांचे कार्य दर्शविले जाते, तर दृष्टी आणि दिव्यता हा यांचा गुणधर्म मानला जातो. मृत्युंजय या रूपामध्ये मृत्यूवर विजय हे कार्य आणि अमरत्व, आश्रयदाता हा गुणधर्म होय. आशुतोष या रूपामध्ये भक्ताच्या इच्छा सहज पूर्ण करणे हे कार्य समजले जाते, तर दयाळूपणा हा गुणधर्म समजला जातो. शिवाच्या स्मशान अधिपती या रूपामध्ये स्मशानाचा स्वामी, आत्म्याचे रक्षण हे कार्य आणि मृत्यूंवरचा मार्गदर्शक हा गुणधर्म होय. शंभू या रूपामध्ये कल्याणाची प्राप्ती हे कार्य, तर मंगलकारक सर्वांवर कृपा हा गुणधर्म होय. रुद्र या अवतारामध्ये संहारक रूप हे कार्य आणि उग्रता, नाशक हे गुणधर्म होय. नीलकंठ या रूपामध्ये विषाचं पान, विश्वाचे रक्षण हे कार्य, तर त्याग आणि विश्वाचा तारणहार हा गुणधर्म होय. गंगाधर या रूपामध्ये गंगा नदीला धारण करणे हे कार्य आणि पवित्रता, पापांपासून मुक्ती हा गुणधर्म होय.
शिवाच्या सर्वमंगल या रूपामध्ये सर्वांवर कल्याण करण्याची कृपा हे कार्य आणि मंगलकारक कल्याणाचा दाता हा गुणधर्म होय. हरा या रूपामध्ये पापांचा नाश हे कार्य आणि शुद्धीकरण, दुष्टांचा नाश हा गुणधर्म होय. सोमेश्वर यामध्ये चंद्राचा स्वामी, जीवनातील संतुलन हे कार्य, शांतता, संतुलन हे गुणधर्म होय. हिमवान या रूपामध्ये हिमालयाचा स्वामी, पर्वतरूप हे कार्य आणि स्थैर्य, धैर्य हे गुणधर्म होय. संगीत नायक या रूपामध्ये संगीत आणि कला यांचा संरक्षण हे कार्य होय, तर संगीत कला, सृजनशक्ती हा गुणधर्म होय. बाळमुकुंद या रूपामध्ये चिरतरुण रूप, बालकांचे रक्षण हे कार्य होय, तर तरुणपणा, निर्दोषपणा हे यांचा गुणधर्म होय. जगदीश या रूपामध्ये ब्रह्मांडांचे पालनपोषण हे कार्य, तर विश्वात्म, सर्वांचा स्वामी हा गुणधर्म. तपस्वी या रूपामध्ये कठोर तपस्या, आत्मसाक्षात्कार हे कार्य, तपश्चर्या, संयम हा गुणधर्म. नागभूषण या रूपामध्ये सर्पांनी भूषित विषाचा स्वामी हे कार्य, तर भय, शक्ती, सर्पाधिपत्य हा गुणधर्म होय. कालरात्री या रूपामध्ये काळाचा विनाशक हे कार्य, तर विनाश, रात्रींचा स्वामी हा गुणधर्म होय. सत्यमूर्ती या रूपामध्ये सत्याचा प्रतिनिधित्व हे कार्य, सत्यता, न्याय हा गुणधर्म. कालकाळ या रूपामध्ये वेळेच्या पलीकडे अनंतकालीन हे कार्य समजले जाते, तर अमरत्व आणि अनंत हा गुणधर्म समजला जातो. त्रिलोचन या रूपामध्ये त्रिनेत्र धारण, सर्वत्र पाहणारा हे कार्य समजलं जातं, तर ज्ञान हा गुणधर्म समजला जातो. त्रिपुरांतक या रूपामध्ये त्रिपुरांचा नाश, अशुभांचा संहार हे कार्य समजलं जातं, तर संहार, दुष्टांचा नाश हा गुणधर्म समजला जातो. शिवाच्या सनातन रूपामध्ये अनादी आणि अनंत हे कार्य, तर चिरंतन, सर्वव्यापी हा गुणधर्म समजला जातो. शिवाच्या मुक्तेश्वर या रूपामध्ये मोक्षप्रदान, आत्म्यांना मुक्ती हे कार्य, तर मोक्षदायी आणि परंपरा हे गुणधर्म समजले जातात. ज्योतिर्लिंग या रूपामध्ये प्रकाशाचा खांब, दिव्यदर्शन हे कार्य, तर प्रकाश, दिव्यता हा गुणधर्म समजला जातो. महाकाल या रूपामध्ये काळाचा स्वामी, मृत्यूंवर नियंत्रण हे कार्य, तर काळाचा स्वामी आणि विनाश हा गुणधर्म होय. विघ्नहारा या रूपामध्ये अडथळ्यांचा नाश, भक्तांना मदत हे कार्य समजलं जातं, तर अडथळे दूर करणारा आणि रक्षक हा गुणधर्म समजला जातो. करुणासागर या रूपामध्ये करुणेचा महासागर, दयाळूपणा ही कार्य समजल्या जातात, तर दया, प्रेम हे गुणधर्म समजले जातात. अघोर या रूपामध्ये उग्र पण दयाळू तपस्वी हे कार्य आणि तपस्वी, निर्भयता हा गुणधर्म होय. भक्तवत्सल या रूपाचे भक्तांचे प्रिय, दयाळू हे कार्य, तर भक्तांचे रक्षण आणि प्रिय हे गुणधर्म होयत.
आनंदमूर्ती या रूपामध्ये शिव आनंदाचे मूर्तिमंत रूप हे कार्य करतो, तर आनंद आणि समाधान हे गुणधर्मामध्ये येतात. दयानिधी या रूपामध्ये दयांचा खजिना, सर्वांवर कृपा हे कार्य, तर दयाळूपणा आणि कृपा हे गुणधर्म समजले जातात. धर्मराज या रूपामध्ये धर्माचा पालन करता, न्यायाचा रक्षक हे कार्य, तर धर्म आणि न्याय हा गुणधर्म होय. योगीराज या रूपामध्ये सर्वोच्च योगी, तपस्या हे कार्य, तर योग आणि ध्यान हे गुणधर्म होय. ज्वालालिंग या रूपामध्ये अग्निरूप लिंगम, तपश्चर्या हे कार्य, तर अग्नी, उग्रता हे गुणधर्म होय. तपोमूर्ती या रूपामध्ये तपश्चर्येचे मूर्तिमंत रूप हे कार्य होय, तर तपस्या आणि संयम हे त्याचे गुणधर्म होय. शिवाचे संहारमूर्ती हे रूप ब्रह्मांडांचा नाश करणारा हे कार्य करतो, तर संहार आणि विनाश हा याचा गुणधर्म होय. गिरीश या रूपामध्ये पर्वतांचा स्वामी, स्थिरता हे कार्य, तर स्थिरता आणि धैर्य हा याचा गुणधर्म होय. पावक या रूपामध्ये पापांना शुद्ध करणारा हे कार्य, तर शुद्धता, पवित्रता हा गुणधर्म होय. वृषभंतिका या रूपामध्ये बैलावर स्वार, शक्तिशाली कार्य, तर शक्ती आणि धर्म हा यांचा गुणधर्म आहे. अनंत या रूपामध्ये अनंत आणि चिरंतन हे कार्य, तर अनंतता, कालातीत हे त्यांचा गुणधर्म होय. सर्वेश्वर या रूपामध्ये सर्वांचा स्वामी, सर्वज्ञ हे कार्य, तर सर्वज्ञता, दिव्यता हे गुणधर्म होय. केदारनाथ या रूपामध्ये पर्वतराज केदारांचा स्वामी हे कार्य, तर स्थिरता आणि पवित्रता हा गुणधर्म होय. दिगंबर या रूपामध्ये आकाशस्वामी, दिशांचा स्वामी हे कार्य, तर तपश्चर्या, निर्विकार हा गुणधर्म होय. वैद्यनाथ या रूपामध्ये वैद्यांचा स्वामी, रोगांचा नाश हे कार्य, तर आरोग्य, उपचार हा गुणधर्म होय. ज्ञानेश्वर या रूपामध्ये ज्ञानाचा स्वामी, साधकांचा मार्गदर्शक हे कार्य, तर ज्ञान, बुद्धी हा गुणधर्म होय. महामृत्युंजय या रूपामध्ये मृत्यूचा महान विजेता, मृत्यूवर विजय हे कार्य, तर अमरत्व, आश्रय हा गुणधर्म होय. चंद्रशेखर या रूपामध्ये चंद्राचा धारण करता, शीतलता हे कार्य, तर शांतता, दिव्यता हा गुणधर्म होय. शिव त्रिशूलधारी रूपामध्ये जेव्हा असतात तेव्हा त्रिशूळाचा धारण करता, शक्तिशाली हे त्यांचे कार्य समजले जाते, तर शक्ती, रक्षण हे त्यांचे गुणधर्म समजले जातात. कृष्णनाथ या रूपामध्ये असताना कृष्णाच्या रूपात शिव हे कार्य, तर कृष्णाच्या रूपात शक्ती हे गुणधर्म समजले जातात. मणिकर्णिकेश्वर या रूपामध्ये जेव्हा शिव असतात तेव्हा मणिकर्णिकांच्या स्थानांचा स्वामी हे त्यांचे कार्य समजले जाते, तर मणिकर्णिकांचे प्रतिनिधित्व हा गुणधर्म समजला जातो. आणि शेवटचं रूप म्हणजे किरात हे होय. या रूपामध्ये जेव्हा शिव असतात तेव्हा अहंकारांचा नाश हे त्यांचे कार्य समजले जाते, तर धैर्य आणि नम्रता हे त्यांचे गुणधर्म समजले जातात.
तर अशा प्रकारे शिवाची ही साठ रूपे आहेत. शिवाच्या या साठ पौराणिक रूपांमध्ये सृष्टीच्या विविध अंगांचे गूढ सामावले आहे. शिवाने या रूपातून जीवनाच्या प्रत्येक पैलूंचे दर्शन घडवले आहे. शिवाच्या या साठ पौराणिक रूपांमध्ये सृष्टीच्या विविध अंगांचे गूढ सामावले आहे. शिवाने या रूपांतून जीवनाच्या प्रत्येक पैलूचे दर्शन घडवले आहे. त्यांच्या या रूपांमधून आपण सर्वांनी एकत्र येऊन ज्ञान आणि भक्तीच्या मार्गांवर चालावे असे दर्शविले जाते.